नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. उकडीच्या मोदकासाठी लागणारी परफेक्ट अशी पिठी कशी बनवायची, त्याचबरोबर त्याची उकड ही कशी परफेक्ट अशी बनवायची, त्याचबरोबर त्याला ज्या पाकळ्या असतात किंवा कळ्या असतात त्या व्यवस्थित कशा एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला करता येतील याची मी योग्य पद्धत इथे या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे सर्वप्रथम मी पिठी जी आपण बनवणार आहोत त्याचे साहित्य सांगते. इथे मी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे 1 किलो. हा वासाचा तांदूळ आहे, यामध्ये उकडला खूप छान असा सुगंध येतो. जर 1 किलो आंबेमोहर तांदूळ असतील तर इथे मी पाव किलो इंद्रायणी कणी घेतलेली आहे, यामुळे जो चिकटपणा आहे तो येण्यास मदत होते. त्याचबरोबर इथे मी पाव वाटी शाबू घेतलेला आहे, त्यामुळेही व्यवस्थित असा पांढरा शुभ्र कलर आपल्या उकडीच्या मोदकांना येतोच, त्याचबरोबर व्यवस्थित अशी त्याला लवचिकताही येते. आता हे सगळे साहित्य आपल्याला गिरणीमधून दळून आणायचे आहेत व त्याची व्यवस्थित अशी बारीक अशी पिठी आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता मी ही गिरणीमधून व्यवस्थित दळून आणणार आहे एकत्र. इथे या पद्धतीने माझी ही पिठी मी दळून आणलेली आहे. आता आपल्याला ज्या प्रमाणात उकडीचे मोदक बनवायचे आहेत त्या प्रमाणात वाटीच्या प्रमाणात इथे मी 2 वाटी पिठी चाळून घेणार आहे. कधी पण तुम्ही जेव्हा उकडीचे मोदक बनवाल तेव्हा पिठी चाळून घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये जे मोठे मोठे कण असतील ते बाजूला होतील व व्यवस्थित अशी मऊसूत आपली पारी तयार होईल. इथे जी आपली जेवणाची आमटीची वाटी असते त्या वाटीने मी इथे 2 वाटी पिठी घेणार आहे. ती पिठाच्या चाळणीने व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायची आहे. इथे मी 2 वाटी पिठी घेतलेली आहे, ती चाळून घ्यायची व त्यामध्ये जे बारीक कण असतील किंवा मोठे कण असतील ते बाजूला राहतात व व्यवस्थित आपली पिठी एकसारखी तयार होते. ही स्टेप आहे ती अजिबात स्किप करू नका, म्हणजे एकसंध आपली पिठी तयार होते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यामुळे पारी व्यवस्थित बनली जाते. आता आपल्याला सर्वप्रथम सारण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये मी 1 चमचा गाईचे तूप घेतलेले आहे. आता यामध्ये 1 मोठा चमचा मी खसखस घेतलेली आहे. खसखस व्यवस्थित अशी तुपावर परतून घ्यायची. खसखस व्यवस्थित परतून झाली की आपल्याला यामध्ये 2 वाटी खोबऱ्याचा खीस घालायचा आहे. इथे जर तुम्ही 2 वाटी खोबऱ्याचा खीस घेत असेल तर तुम्हाला इथे 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडाचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित आपल्याला बारीक गॅसवर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 6 ते 7 मिनिटं व्यवस्थित असे जोपर्यंत खोबऱ्यामध्ये व्यवस्थित असा गूळ मुरत नाही व घटसरपणा आपल्या सारणाला येत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित ते परतून घ्यायचं आहे. एक 7 ते 8 मिनिटं व्यवस्थित मी हे बारीक गॅसवर परतून घेतलेलं आहे. सतत हलवत परतून घ्यायचा, मोठा गॅस करायची नाही, नाहीतरी सारण किंवा गूळ लगेच करपण्याची शक्यता असते. यामध्ये मी थोडीशी जायफळ पूड घातलेली आहे. तुम्हाला हवे असले तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटही घालू शकता. आता इथे आपलं सारण व्यवस्थित असं तयार झालेलं आहे.
आता हे मी सारण थंड करण्यासाठी ठेवून देते व आपली इथे उकड बनवून घेऊया. उकड बनवण्यासाठी इथे मी एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये मी 1 वाटी पाणी घेते व 1 वाटी मी इथे दूध घेणार आहे. तुम्ही इथे दोन्ही वाटी दूध घेतलं तरीही चालेल. पांढरा शुभ्र आपल्या पारीला कलर येण्यासाठी इथे मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. आता दुधाला व पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आली की यामध्ये आपल्याला 2 वाटी पिठी यामध्ये घालायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच यामध्ये पिठी घालायची आहे. आता इथे मी 2 वाटी पिठी घालते. व्यवस्थित असे आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. आता दुसरी वाटी ही यामध्ये आपण जी पिठी आहे ती घालूयात व व्यवस्थित अशी पळीनं ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे माझं थोडंसं भांडं छोटं झालेलं आहे, तुम्ही मोठं भांडं घेतलं तरीही चालेल. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं व पिठी व्यवस्थित अशी थोडीशी ओलसर झाली की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. एक 5 मिनटं आपल्याला याला झाकण ठेवून त्याची वाफ काढून घ्यायची आहे. 5च मिनटं काढायची, जास्त काढायची नाही. आता व्यवस्थित असं ते थोडंसं मिक्स झालं की यामध्ये मी एक झाकण ठेवते व 5 मिनटं याची वाफ काढून घेते. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता गॅस बंद करून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आता 5 मिनटं झालेले आहेत, अजूनही हे पीठ गरम आहे, तुम्हाला वाफ दिसत असेल. आता ही सगळी जी पिठी आहे ती आपल्याला एका पसरट भांड्यात काढून घ्यायची आहे. इथे मी परातीमध्ये ही सगळी उकड काढून घेते व व्यवस्थित अशी आपल्याला ती मळून घ्यायची आहे. उकड नेहमी मळून घेणे व्यवस्थित हीच मोठी कला आहे. जर तुमची उकड व्यवस्थित असेल तर तुमचे मोदक अतिशय सुंदर व सुबक बनतात. आता हाताला सुरुवातीला चटके बसतात, गरम गरम पिठी असते तेव्हा या पद्धतीने पोटॅटो मॅशरनी मी व्यवस्थित ते मिक्स करून घेते. त्यामुळे ज्या गाठी आहेत त्याही फुटण्यास मदत होते व एक जीव अशी आपली पिठी तयार होते. जेव्हा आपल्या हाताला सोसेल इतपत ते थंड झाले की पाण्याचा हात बुडवून आपल्याला ते गरम थोडंसं कोमट पाणी घ्यायचं, त्यामध्ये हात बुडवून आपल्याला व्यवस्थित अशी पिठी मळून घ्यायची आहे. पिठी एक 20 ते 25 मिनिटं वेळ देऊन अजिबात घाई गडबड न करता व्यवस्थित अशी मळून घ्यायची, म्हणजे आपले मोदक व्यवस्थित असे तयार होतात. आता मी इथे गरम कोमट पाण्यामध्ये हात बुडवून व्यवस्थित असं मळून घेते. एक 20 मिनिटं तर कमीत कमी त्याला मळून घ्या. जर जास्त लागले 25-30 मिनिटं तरीही चालेल, पण व्यवस्थित अशी उकड तुम्ही मळून घ्या. जर तुम्ही हे व्यवस्थित मळून घेतले नाही तर तुमची अजिबात पारी बनत नाही, ती चिरली जाते व त्यामुळे मोदक फुटले जातात.
आता इथे 20 मिनटं मोदक इथे मी व्यवस्थित अशी पिठी व्यवस्थित अशी मळून घेतलेली आहे. आता या एक संद असा याची कणिक तयार झालेली आहे. गव्हाच्या पिठाची कणिक जशी बनते त्या पद्धतीने. आता एक गोळा घ्यायचा. आता आपली उकड तयार झाली आहे कसे ओळखायचं, तर एक गोळा घ्यायचा, त्याची एक हातावर छोटीशी पारी बनवायची. जर त्या पारीला थोड्याशा चिरा गेल्या की समजायचं आपली अजून उकड बनलेली नाही, अजून मळून घ्यायचे. जेव्हा त्याला कोणतीही चिरा जात नाही, व्यवस्थित अशी आपली उकड तयार झालेली आहे असे समजायचे. आता आपण याचे मोदक बनवून घेऊयात. आता इथे मळपुटावर मी एक छोटासा गोळा घेते लिंबा एवढा व याची आपल्याला आता पारी बनवून घ्यायची आहे. पिठामध्ये बुडवून व्यवस्थित अशी ही पारी आपण लाटून घेऊयात. आजची ही जर रेसिपी किंवा आजच्या ह्या रेसिपीमधल्या ट्रिक तुम्हाला आवडल्या असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा व तुम्हाला गणपती विशेष अशा जर रेसिपी बघायच्या असतील तर चॅनलची लिंक, त्याचबरोबर मी यामध्ये ज्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत गोडाच्या पदार्थाच्या त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तुम्ही नक्की चेक करा. आता इथे आपली पारी सुंदर अशी लाटून झालेली आहे. बघा कुठेही पारीला चिरा जात नाही, व्यवस्थित सुबक अशी आपली पारी तयार झालेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे कसेही मोदक बनवू शकता. आता पारी लाटून गोल आपली तयार झाली. यामध्ये तुम्हाला जितके आवडते तितके सारण यामध्ये भरायचे. आता मी तुम्हाला इथे दोन पद्धती दाखवणार आहेत. इथे सुरुवातीला नवशिक्यांसाठी एक सोपी पद्धत दाखवणार आहे. यामध्ये काय करायचं, जी पारी आहे ती उचलून घ्यायची व ज्या पद्धतीने आपण निऱ्या करतो त्या पद्धतीने एकावर एक अशी प्लेट ठेवून छोट्या छोट्या आपल्याला मोदक बनवून घ्यायचा आहे. जे नवशिके असतील त्यांच्यासाठी ही खूप सुंदर सोपी ट्रिक आहे. ही नक्की ट्रिक अवलंबून बघा, व्यवस्थित आपले हे पारीचे मोदक तयार होतात. नवीन असतील त्यांच्यासाठी ही सोपी पद्धत आहे कळ्या पाडण्याची. व्यवस्थित अशी आपले हे मोदक बघा किती व्यवस्थित तयार झालेले आहे. आता काय करायचे, फिरवून जो एक्स्ट्राचा वरचा जो कणकेचा भाग आहे ते व्यवस्थित फिरवून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जर तुम्ही तो तसाच ठेवला तर पिठीचं प्रमाण मोदकामध्ये जास्त लागतं. या पद्धतीने आपले मोदक तयार झालेले आहेत. किती सुंदर असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. हे बघा, एक्स्ट्राचा जो वरचा पार्ट आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता मी याच पद्धतीने दुसरी पद्धत दाखवते. या पद्धतीने जी आपली जे बोट असतं ते या पद्धतीने आपल्याला खालच्या दोन बोटांनी दाबून या पद्धतीने पाकळी तयार करतात. ही एक पारंपरिक पद्धत आहे. इथे मी 21 पाकळ्यांचा मोदक इथे बनवत आहे. या पद्धतीने जर तुमची उकड तयार झालेली असेल तर तुमचे जे मोदक आहेत ते सुंदर हे बनतातच.
या पद्धतीने मी सगळ्या पाकळ्या ह्या बनवून घेतलेल्या आहेत. सुंदर असे आपला हा पाकळ्या बघा व्यवस्थित असे तयार झालेले आहेत. आता एका हाताने फिरवून व्यवस्थित असा आपण मोदकाला सुंदर असा आकार देऊन घेऊयात. या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण मोदकाच्या पारी बनवतो त्या हलक्या हाताने करायचे, म्हणजे त्याला एक नाजूकपणा व्यवस्थित येतो. हे बघा व्यवस्थित आपले मोदक तयार झालेले आहेत. आता आपण ते मोदक वाफवून घेऊयात. जर तुम्हाला वाटलं की पाकळी थोडीशी वाकडी झालेली आहे तर हाताने व्यवस्थित तुम्ही त्याला आकार व्यवस्थित देऊ शकता व दोन्ही हातामध्ये थोडंसं प्रेस करून तुम्ही त्याला एक गोल खालून आकार देऊ शकता. किंवा जेव्हा आपण मोदक बनवतो तेव्हा खालून थोडंसं चपटं झालेलं असतं, तर या पद्धतीने हाताने फिरवून तुम्ही व्यवस्थित असा त्याला गोलाकार देऊ शकता. आता इथे मी मोदक बनवून घेतलेले आहेत. आता आपण त्याला वाफवून घेऊया. वाफवण्यासाठी काय करायचं, इथे जे आपण उकडून घ्यायचं जे प्लेट आहे त्याला व्यवस्थित असे तूप लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मोदक ठेवताना आपल्याला मोदकाचा जो तळ आहे तो पाण्यामध्ये बुडवून इथे प्लेटवर ठेवून घ्यायचा, म्हणजे तो अजिबात खाली प्लेटला चिटकत नाही. व मोदक जेव्हा आपण ठेवतो त्यामध्ये थोडेसे अंतर व्यवस्थित ठेवायचे, म्हणजे ते एकमेकाला चिटकलेही जात नाहीत. या पद्धतीने मोदकाला खाली पाणी लावून आपल्याला प्लेटवर ठेवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मी सगळे मोदक ठेवून घेतलेले आहेत. आता आपण याला उकळी काढून घेऊया. आता वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी कढईमध्ये मोदकाच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण प्लेट यावर ठेवून घेऊयात व एक 10 मिनिटं याला उकड काढून घेऊया. 10 मिनिटं काढायची, 10 मिनिटापेक्षा जास्त लागत नाही जास्त वेळ. आता याच्यावर झाकण ठेवून 10 मिनिटं आपल्याला उकड काढून घेऊयात. 10 मिनिटं झाले की आपल्याला मोदक चेक करायचे आहेत. आता इथे माझे 10 मिनिट झालेले आहेत. आपण चेक करूया मोदक कसे तयार झालेले आहेत. हे बघा मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहेत. मोदक शिजलेले आहेत हे कसं ओळखायचं, तर मोदकावर तुम्हाला शाईन दिसत असेल तर हे एक प्रकारची जी चमक आहे ती चमक आली की समजायचं आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. मस्तपैकी हे मोदक आपण सर्व करून घेऊया. जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.